कोल्हापुरातील कुस्तीला जरी अनेक वर्षांची परंपरा लाभली असली तरी सध्या मिळणाऱ्या या अपुऱ्या सोयीसुविधांमुळे कोल्हापुरातील तरुणांमध्ये या कुस्तीचं महत्त्व थोडंफार कमी होत चाललंय आणि त्याचमुळे कोल्हापुरातील मातीतील ही कुस्ती आता महाराष्ट्रात अनेक भागात जोम धरू लागली आहे.
आज कुस्ती बदलतेय. महाराष्ट्रात इतर खेळांना जे महत्त्व होतं ते आता कुस्तीलाही मिळू लागलंय. तरुण पिढीतही कुस्तीचं आकर्षण वाढू लागलंय. त्यामुळेच हा खेळ फक्त कोल्हापूर पुरताच मर्यादित राहिलेला नाही. महाराष्ट्रात इतर ठिकाणी आपला जम बसवू लागलाय. कोल्हापुरातून ही कुस्ती आता सातारा, सांगली, सोलापूर अशा शहरांकडे वळू लागली आहे. याशिवाय अगदी मुंबई पुण्यासारख्या शहरातही कुस्तीने जम बसवलाय. पण मुंबईतल्या गिरणगावात आपलं स्थान निर्माण करणारी कुस्ती मॉल कल्चरमुळे हळूहळू शहरातून नामशेष होऊ लागली. कोल्हापुरात काही काळ हा खेळ लोकाश्रयावर टिकला, पण राजश्रयाच्या अभावामुळे आपल्या मातीतला खेळ पुन्हा एका मातीतच हरवला.
मतभेद, गटबाजी, राजकारण ह्याच्यामुळं ती कला थोडी जरा कोल्हापुरात कमजोर झाली. कोल्हापुरात त्याच्यामुळं बाहेरच्या आता इतर जिल्ह्यातली जे वाढ झाली त्याचं कारणही असं आहे. त्यातून
कोल्हापूरनंतर आता पुण्यात कुस्तीनं आपला तळ ठोकलाय आणि पुण्यातली गोकुळ वस्ताद तालीम आपला हा मराठमोळा खेळ पुढे नेण्यासाठी काम करते. याच पुण्याच्या राहुल आवारेनं तब्बल तेहतीस वर्षांनंतर महाराष्ट्राला कुस्तीत गोल्ड मेडल मिळवून दिलं.
नक्कीच मला कुस्ती खेळावं वाटलं, कारण की माझ्या घराण्यात पहिल्यापासून कुस्ती होती. माझ्या वडिलांचे वडील पण घरान घराण्यातच कुस्ती असल्यामुळे वडील, आजोबा, चुलते आणि घरीच व्यायामशाळा असल्यामुळे मी साहजिकच लहानपणापासून कुस्तीमधलं कुस्ती खेळ खेळायला सुरुवात झाली. आणि कुस्तीच हा आमचा एक गावचा बी आणि घरचा पण खेळ असल्यामुळे आम्ही कुस्ती मी कुस्ती जॉईन केली.
पण अशी कामगिरी सातत्याने घडताना दिसत नाही.
प्रत्येक क्षेत्रातलं वातावरण बदलून माणसाला आता काय झालं, कष्ट कमी, फायदा जास्त आणि ते लवकर मिळाला पाहिजे. हे वातावरण पण हे खेळात करून चालत नाही. आणि तेच आता ह्या पैलवान मंडळाला सुद्धा काय त्या दृष्टीने झालं, त्याचं सर्वत्र आपल्याला लवकर फायदा मिळाला, लवकर ह्याच्यात पुष्कळ दिवसाची तपश्चर्या आहे, खूप कष्ट आहे आणि त्या कष्टानं ते तपश्चर्या ते जे ते केल्याशिवाय त्यात लवकर हे वर्षा सहा महिन्यात कुठे तेव्हा हाताला येते असं नाही.
आज भारतात आंतरराष्ट्रीय पातळीवर क्रिकेटला जितका प्रतिसाद मिळतो तितका प्रतिसाद स्थानिक पातळीवर असूनही कुस्तीलाही मिळतोय. पण परदेशातील मातीतला हा खेळ आज भारताचा नंबर वन खेळ बनलाय, तर आपल्या मातीतला खेळ चक्क मातीतच मिसळलाय.
ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत, ट्रेनिंग आपण कसं करतो, निवड झाली की आपण दोन महिने कॅम्प घेतो आणि मग परत आम्ही ज्या टायमाला स्पर्धा असेल त्या टायमाला आपण तिथं कॅम्पला जातो. पण परदेशामध्ये जे या ऑलिम्पिकमध्ये हे जे पदकं काढतात हे कंटिन्यूस पाच पाच वर्ष त्यांची मेहनत असते आणि प्रॅक्टिस असते. त्या मुलांना प्रॅक्टिस दिल्यानंतर आपल्याला भारतामध्ये भरपूर सुवर्ण पदक मिळते.
आज कुस्तीला भारतात स्थान नाही, पण परदेशात मात्र नक्की आहे. कुस्तीचं एक ॲडव्हान्स्ड व्हर्जन म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू ई. पण कुस्तीपेक्षा या खोट्या आणि बनवलेल्या स्टंटबाजीला बघणाऱ्यांची संख्या आपल्या देशातही प्रचंड आहे. आज खलीनं डब्ल्यू डब्ल्यू ई मध्ये भारताचं नाव उज्ज्वल केलंय. प्रत्येक लहानग्याच्या तोंडात आज त्याचंच नाव आहे. पण भारताला ऑलिम्पिकच्या इतिहासात पहिलं वैयक्तिक मेडल मिळवून देणाऱ्या खाशाबांची आठवण किती जणांना आहे हा मात्र संशोधनाचा विषय आहे. पण कुस्तीची इतकी उपेक्षा होण्यामागे फक्त सरकार आणि संघटना जबाबदार नाही, तर त्याला एका अर्थी आपणही तितकेच जबाबदार आहोत. पण बदलत्या काळानुसार एकच आशा आहे की ज्याप्रमाणे दोन हजार आठ हे वर्ष कुस्तीतलं सुवर्ण वर्ष ठरलंय, तसंच येत्या वर्षातही या राजशाही खेळाला तिचा राजवैभव तसंच परत मिळेल.